मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. पडद्याच्या पाठीमागची सगळ्यात मोठी घडामोड, दिवसभरातील या घडीची सगळ्यात मोठी बातमी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सगळ्यात मोठा विजय, तर आमदार अपात्रते प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा निर्णय. सरन्यायाधीश अखेर संतापले, विधानसभा अध्यक्षांना थेट इशारा. उद्धव ठाकरे आणि इतरत्र सगळ्याच नेत्यांना मोठा दिलासा. मित्रांनो, सविस्तरपणे जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातील ही घडामोड आणि या घडामोडीमागे देशाचं लक्ष लागलं असतानाच सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिला सगळ्यात मोठा निर्णय. इकडे शिंदे सेनेला सर्वात मोठा झटका, तर ठाकरेंचा प्रचंड विजयी जल्लोष. मित्रांनो, बातमी आपल्या कामाची, बातमी तुमच्या कामाची, बातमी महाराष्ट्राची. सुप्रीम कोर्टातून आलेल्या या बातमीला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. कडवट निष्ठावान शिवसैनिक किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद एवढं लिहा किंवा तुमच्या गावाच्या नावासह जिल्ह्याच्या नावाचा उल्लेख देखील आपण करायला विसरू नका. त्यामुळे महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यांपर्यंत, गावांपर्यंत उद्धव ठाकरेंची शिवसेना पोहोचली हे आपल्याला समजून जाईल. आता बघूया, वळूया आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या विजयासाठी आता खूप मोठी पॉझिटिव्ह सकारात्मक पार्श्वभूमी तयार झाल्याचं आपल्याला आज समजलंय आणि यावरूनच शिंदे गटात मात्र खळबळ उडाल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणाचं लक्ष या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या घडामोडीकडे लागलेलं आपण पाहतोय. शिवसेना शिंदेंची की शिवसेना एकनाथ शिंदेंची किंवा शिवसेना उद्धव ठाकरेंची हे आगामी कालच ठरवणार असला तरी सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी आता मात्र या निकालाला खूप मोठी दिशा दिल्याचं सध्या समजतंय. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी थेट विधानसभा अध्यक्षांना थेट इशारा दिलाय. नेमकी बातमी काय आहे, नेमकी बातमी कुठली आहे, नेमकं काय सांगायचं यावरून याशी देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना आनंद झाल्याचं आपण यावरून पाहतोय. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या तीन वर्षांपासून ठाकरे लढाई लढत आहेत. ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे, आपल्या शिवसेनेची आहे. शिवसेना प्रमुखांनी ज्या धनुष्यबाणाला सांभाळलं, ज्या शिवसेनेची गेली पन्नास वर्षांपासून शिवसेना अंगीकृत संघटना आहे, त्या शिवसेनेला वेगळं करण्याचा डाव भारतीय जनता पार्टीसह एकनाथ शिंदेच्या सगळ्या मंत्र्यांनी चालू केला होता आणि केंद्रीय निवडणूक आयोगासह विधानसभा अध्यक्ष यांनी दिका-, दिलेल्या निकालाच्या विरोधात उद्धव ठाकरेंची शिवसेना सुप्रीम कोर्टामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लढाई लढत होती.
ही लढाई गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. गेल्या आठवड्यातच या लढाईला शुभारंभ झाला होता. त्यावेळी मात्र सुप्रीम कोर्टाने जून जानेवारीची ही डेट दिली होती, त्यावेळेस आम्ही निकाल देऊ असं सांगितलं होतं. मात्र मित्रांनो, आता वेगळाच घडामोडीचा सूर समोर आला आहे आणि इकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा दिलासा मिळाला आहे. नव्हे तर विजयावरती शिक्कामोर्तबच होतंय का, ही देखील सध्या सगळ्यात मोठी घडामोड. शिंदेच्या मनामध्ये धाकधूक, शिंदेचे आमदार आज थेट भाजपकडे, अशा देखील बातम्या समोर येऊ लागल्यात. या बातमीने महाराष्ट्राचं राजकारण सगळीकडे निवडून निघालं असून या राजकारणात उद्धव ठाकरेंनी खूप मोठी एंट्री अतिशय जबरदस्तपणे केल्याचं पाहायला मिळतंय आणि शिंदे गटाला धोबीपछाड देत ठाकरे पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित करतील असा या निकालाचा अर्थ लावायचा असं राजकीय जाणकार देखील आपलं मत व्यक्त करू लागलेत. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण कसे बदलले हे आता आपण पाहूया. देशाच्या सुप्रीम कोर्टामध्ये काल सगळ्यात मोठी लढाई आपण पाहिली. या लढाईमध्ये नेमकं काय घडलंय याचा संपूर्ण कानोसा आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. ही लढाई उद्धव ठाकरेंना कशी उपयोगी पडणार आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कशी महागात पडणार आहे हे देखील आपण यावरून आपला तर्क करूया. तेव्हा मित्रांनो, जाऊया आता आपल्या मेन आणि महत्त्वाच्या बातमीकडे. काल सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश बी आर गवई यांनी विधानसभा अध्यक्षांना थेट कारवाईचा इशारा दिला आहे. या संदर्भात निर्णय घेण्यासाठी त्यांनी विधानसभा अध्यक्षांना थोडीच मुदत दिली आहे, ती दोन दिवसांची. नेमकी काय बातमी ते देखील आपण आता पाहणारच आहोत. मित्रांनो, बी आर एस मधून काँग्रेसमध्ये गेलेल्या दहा आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी अद्यापही निर्णय घेण्यात आलेला नाही. याबाबत आता सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हा विजय उद्धव ठाकरेंचा म्हणावा लागेल. नेमकं काय घडले ते देखील आपण पाहूया. या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश बी आर गवई यांनी विधानसभा अध्यक्षांना थेट कारवाईचा इशारा दिला आहे. तसेच या संदर्भात निर्णय घेण्यासाठी एका आठवड्याची मुदत देखील त्यांना दिलेली आहे. काँग्रेसमध्ये गेलेल्या भारत राष्ट्र समितीच्या दहा आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी आज सरन्यायाधीश बी आर गवई, न्यायमूर्ती विनंद विनोद चंद्रन यांनी हा सगळ्यात मोठा निकाल देत न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांना खडे बोल सुनावले आहेत. न्यायालयाच्या आदेशानंतरही विधानसभा अध्यक्ष निर्णय घेण्यासाठी विलंब करत असतील तर हा आमच्या न्यायालयाचा अवमान असल्याचं स्पष्ट मत त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आम्ही तुमच्यावरती कोणत्याही प्रकारची कडक कारवाई करू शकतो असा थेट थेट इशारा त्यांना दिला गेला आहे.
मित्रांनो, आणि अशा या प्रकरणामध्ये तेलंगणा विधानसभा अध्यक्ष निर्णय घेण्यासाठी विलंब करत आहेत. हा एक प्रकारे न्यायालयाचा अवमान आहे. विधानसभा अध्यक्षांनी एकतर पुढील आठवड्यात निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही त्यांच्यावरती न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई करू, अशी टिप्पणी सरन्यायाधीश यांनी केल्यामुळे आता मात्र देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्राच्या प्रकरणावर देखील अशाच प्रकारची सुनावणी होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणि हा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसाठी सगळ्यात मोठं जजमेंट ठरू शकतं, जेणेकरून आमदारांवरती कारवाई करण्यासाठी ठाकरे या जजमेंटचा वापर करू शकतात. आणि सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई देखील अशाच प्रकारचा निकाल ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत देखील अशी सगळ्यात मोठी भूमिका पत्रकारांनी व्यक्त केली आहे. हा विजय झाला तर उद्धव ठाकरेंचा या जजमेंटनुसार सगळ्यात मोठा विजय होईल. आमदार देखील अपात्र होतील, पक्ष चिन्ह देखील ठाकरेंच्याच ताब्यात येईल. ही देखील महत्त्वाची बाब सगळ्यांसमोर आणणं गरजेचं आहे असं सध्या राजकीय जाणकारांना वाटतंय. सुप्रीम कोर्टाने सध्या आपली बाजू कणखर मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. ही बाजू मजबूत होण्याकरता सगळ्यांनीच त्यांना मदत केली असल्याचं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, ही राजकीय घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देणारी ठरेल आणि इथे उद्धव ठाकरेंचा मात्र प्रचंड मोठा विजय होईल, ही देखील याबाबतची सगळ्यात मोठी घडामोड आहे. आता आपण या निर्णयाकडे पाहतच राहिलो तर महाराष्ट्राच्या निर्णयाचा एकवीस जानेवारीपासून ते सव्वीस जानेवारीपर्यंत जो निकाल लागणार आहे त्या देखील प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांचा प्रचंड दणदणीत विजय होऊ शकतो. हे त्याच प्रकारचं प्रकरण असल्याचा टोला सध्या लावला जात आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठ्या महत्त्वाच्या आहेत हे देखील आपणाला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय. आपणाला का वाटतंय उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना धनुष्यबाण चिन्ह देण्यासाठी सुप्रीम कोर्ट आवश्यक ती कारवाई करेल का, याबाबत आपणास काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय.